भीमाई रामजी आंबेडकर यांची एकशे एकाहत्तरावी जयंती आज मोठ्या उत्साहामध्ये sangola शहरामध्ये साजरी होत आहे. त्याचंच औचित्य साधून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आपल्या sangola मध्ये येत आहे. तर आपल्या सोबत आहेत सांगोल्याचे विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेब. काय सांगाल सर?
आज sangola नगरीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळ्याचा या ठिकाणी तो पुतळ्याचं अनावरण होणार आहे. निश्चितपणे sangola तालुका आणि या मतदारसंघासाठी ही एक खूप आनंदाची गोष्ट आहे, ज्यांनी समता, बंधुता आणि स्वातंत्र्य हा न्याय संविधानाच्या माध्यमातून आपल्या भारतीय नागरिकांना दिला आणि गोरगरीब, दीनदलित, वंचित घटकांना न्याय द्यायचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि आज या महापुरुषांचा पुतळ्याचं अनावरण sangola नगरीमध्ये होतंय. तर समस्त तालुक्यातल्या आणि मतदारसंघातल्या सर्व तमाम जनतेला माझं आव्हान असेल की दुपारी तीन वाजता या पुतळ्याचं अनावरण होणार आहे, तर आपण सर्वांनी या ऐतिहासिक क्षणाचा लाभ घेण्यासाठी उपस्थित राहावं.
आपण या प्रशासनाला कशा पद्धतीने आवाहन केले?
निश्चितपणे प्रशासकीय कर्मचारी, विशेष करून पोलीस अधिकारी, हा पूर्ण सोहळा आनंदात उत्साहात साजरा होत असताना कुठेही गालबोट लागणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, त्या पद्धतीने त्या गोष्टी होतील.
ठीक आहे, धन्यवाद. आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आपल्या sangola तालुक्यामध्ये त्याचं भव्य दिव्य तुम्ही या ठिकाणी स्वागत केलं, तर काय सांगाल याबद्दल?
गेली अनेक वर्षाचं sangolakaraचं जे स्वप्न होतं, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सबंध जगभरामध्ये आपल्या कर्तृत्वानं, आपल्या बुद्धिचातुर्यानं लोकशाहीची घटना संबंध जगाला दिली. आणि माझ्या तालुक्याला विशेष आनंद आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या काळामध्ये वकिली व्यवसाय करत होते त्यावेळेला सांगोल्यातल्या अनेक लोकांना, गरीब लोकांना त्यांनी फुकट स्वतःच्या वकिली व्यवसायातून या ठिकाणी न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न केला. बाबासाहेबांच्या अस्थी माझ्या sangola तालुक्यातील कोळे गावाला या ठिकाणी त्यावेळेपासून मी सांगोल्याचे अनुयायी बाबासाहेबांचे गेले अनेक वर्षापासूनचे आहेत, त्यामुळे आमच्या सांगोलेकरांना विशेष आनंद होणं हे साहजिक आहे. गेले अनेक वर्षाचं आमचं स्वप्न होतं की पूर्णाकृती पुतळा बाबासाहेबांचं हे कायमस्वरूपी माझ्या sangola तालुक्याला त्यांच्या या नेतृत्वानं, त्यांच्या आचारानं, विचारानं या sangola तालुक्याची वाटचाल आजपर्यंतच्या काळामध्ये झालेली आहे, भविष्य काळामध्ये ती होईल. त्यामुळं पुतळ्याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाची सुद्धा आम्ही लवकरात लवकर देशाचे राष्ट्रपती यांना निमंत्रित करायचं आमचं सगळ्यांचं स्वप्न आहे. मी एवढीच बुद्धाच्या चरणी प्रार्थना करेन की शेवटचं ते आमचं स्वप्न राष्ट्रपतींच्या हस्ते पूर्ण होईल अशी बुद्धांच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद. तर आता या ठिकाणी आबाने जे आपल्याला शुभेच्छा दिल्या, कॅमेरामन रोहित हेगडे सह मी Shubham Chavan, in public news Sangola.